नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिनी सरस प्रदर्शन 2025, विभागीय स्तरीय व जिल्हास्तरीय सरस प्रदर्शन विक्री, मिनी सरस ग्रामीण सृजनशीलतेचे भव्य प्रदर्शन, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, शेतकरी भवन मैदान परिसर, काळी कमान, परभणी येथे गेल्या 28 जानेवारी 2025पासून सुरू आहे. आज 31 जानेवारी, आजचा हा उद्या 1 फेब्रुवारीला या सरस प्रदर्शन, मिनी सरस प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. यासाठी जिल्ह्यातील स्वयंसहायता बचत गटाच्या वतीने स्वतः हाताने बनवलेल्या वस्तूची विक्री या प्रदर्शनात ठेवण्यात आली आहे. यावेळी काल दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी रात्री सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये बचत गटातील महिलांसाठी विविध कलागुणाचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या CEO Rashmi Khandekar madam यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी, जय देवी, जय देवी.
जनाईच्या मिनी सरस ग्रामीण सृजनशीलतेचं भव्य प्रदर्शन. आणि खरे कशाला करते?
करावंच लागतं, आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे तो.
बघितलं, अशी नखरेल बायको पाहिजे हो का तुम्हाला? हा.
तो तुमचं आमचं अगदी सेम असतं. तर असं हे ग्रामीण ढंगातलं पती पत्नीच्या नात्यावरची वीण घट्ट करणारं प्रेम आम्ही तुम्हाला दाखवलं. हळूहळू सहवासाने प्रेम व्यक्त होत गेलं आणि सहवासाने सहवासाचे अंतर कमी होत गेलं. यानंतर काही सणवारे आले. आपल्या 16 संस्कृतीपैकी संस्कृती आपल्या सगळ्यांमध्ये भरलेली आहे. नुकताच आपण संक्रांतीचा सण साजरा केला आणि शानदार उखाण्याने, बहारदार अशा मैत्रिणीच्या आगमनाने, सुगंधी वातावरणाने हळदी कुंकू सादर केलं.
आमची कला सादर करण्याचा हा एक छोटासा प्रयत्न केला आणि तो तुम्ही गोड मानून घेतला, त्याबद्दल आम्ही आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक ऋणी आहोत. आपलं असाच प्रेम आमच्यावर असू द्यावं अशी विनंती करतो आणि आम्ही आमचा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. धन्यवाद सर, खूप खूप आभार.
त्यांना विनंती करतो की त्या टीमचा सत्कार करायचा आहे. सर, दहे सरांनाही मी विनंती करतो की टीमचा सत्कार करायचा आहे. भिसे सर, आदरणीय मुळे सर, मी यांनाही विनंती करतो. कार्यक्रमामध्ये आज झाला, यामध्ये खरं तर प्रेम काय असतं, प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं हे.
असं आहे की उमेद अभियानांतर्गत महिलांच्या प्रॉडक्टसाठी काहीतरी व्यासपीठ मिळावं, त्याचं प्रदर्शन व्हावं आणि विक्रीसाठी सुद्धा त्यांना काहीतरी साधन उपलब्ध करून द्यावं, यासाठी शासनाने सुरू केलेला उपक्रम आहे. मागचे 2-3 वर्ष झालं आपण हे करतोय. युनिव्हर्सिटीच्या या प्रांगणामध्ये आपल्याला जागा मिळते आणि खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. तर परभणीकरांना एवढंच माझं आवाहन असेल की जास्तीत जास्त संख्येने लोकांनी इथं यावं, उपस्थित राहावं. महिलांनी जे काही तयार केलेले प्रॉडक्ट्स आहेत ते पाहावे, त्याची खरेदी करावी, जेणेकरून त्यांना सुद्धा थोडं प्रोत्साहन मिळेल. आणि जो आमचा महिलांना आर्थिक सक्षम करण्याचा जो उमेदच्या मागचा मानस आहे तो मानस आमचा सफल होईल, इतकंच आवाहन मी सगळ्यांना या वतीनं करेन. आणि ह्याच्यासाठी माझी जी पूर्ण MSRMची टीम आहे, मी आहे, आमचे DMM Deepak दहे आहेत आणि मागं सगळी मुलं उभी आहेत, सगळ्यांनी भरपूर परिश्रम केलेले आहेत. महिलांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्हाला खूप समाधान वाटतं की चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन आम्ही आज सादर केलेलं आहे.
खूप आनंद होतोय, खूप छान वाटतंय की आज या ठिकाणी आम्हाला सादरीकरण करण्याची संधी दिली आणि संधीचं सोनं करणारा खरोखरच आमचा मैत्री ग्रुप आहे. आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा आम्हाला अशाच संधी दिली होती. रश्मी खांडेकर मॅडमनी आम्हाला इथे बोलवलं आणि यावर्षी सुद्धा पुन्हा एकदा बोलवलं. आणि आत्ताच त्यांनी त्यांच्या स्पीचमध्ये सांगितलं की दरवर्षी आम्ही तुम्हाला बोलवणार आहोत, हीच आमची पोचपावती आहे. आणि सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही सादर केला. आपला महाराष्ट्र हा संस्कृतीप्रिय भाग आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सण, उत्सव, समारंभ हे वेगवेगळे संस्कृती जोपासतानाचे सगळे कार्यक्रम त्यामधून सादर होत असतात. तर संगीत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि अख्खा महाराष्ट्र संगीतावर अतोनात प्रेम करतो आणि या संगीतातून, या नृत्यामधून अलवार भावना सादर करण्याची संधी आम्ही आमच्या या ग्रुपने इथे केलेली आहे, घेतलेली आहे आणि त्या संधीला प्रेक्षकांनी सुद्धा उदंड प्रतिसाद दिलाय. त्याबद्दल आम्ही खरोखरच चौघी जणी या ठिकाणी प्रेक्षकांचे मनापासून आभार मानतो. आम्हाला दिलेल्या संधीबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
ला या ठिकाणी संधी दिली आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आणि पुढील वर्षीसुद्धा ही संधी आम्हाला मिळणार याचा आनंद आम्हाला नक्कीच आहे. खूप साऱ्या प्रेक्षकांनी आमच्या या कार्यक्रमाचा खूप आनंद घेतला आणि एक कलाकाराला अजून काय पाहिजे, खूप छान वाटलं. धन्यवाद.
धन्यवाद.
हा जो उपक्रम आहे महाराष्ट्र शासनाच्या ग्रामपंचायत विभागाच्या वतीनं, ग्रामविकास विभागाच्या वतीनं अतिशय उत्कृष्ट उपक्रम आहे. या ठिकाणी महिलांच्या कलाकुसरीला वाव मिळणारा आणि नक्कीच मला वाटतं की अशा या उमेदच्या सारख्या कार्यक्रमांनी मग आपल्या महिला आत्मनिर्भर होण्यास फार मोठी मदत होईल. मी या माध्यमातून आपल्या सर्व परभणीकरांना या उमेद कार्यक्रमाचा 1 तारखेपर्यंत हा कार्यक्रम आहे, सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा आणि आपल्या जिल्ह्यातील आत्मनिर्भर होणाऱ्या महिलांना आपण आणखी ताकद द्यावी अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
अनिता संजय मुळे, मी धामोनीमधून आले, सोनपेठ तालुका. माझं म्हणजे मी महालक्ष्मी सरसला गेले होते मुंबईला. माझी एकच परभणीकरांना विनंती आहे की जो मुंबईचा आनंद आम्ही जाऊन घेतला आहे तो तुम्ही इथं येऊन घेतला तरी मला खूप आनंद होईल. आणि मुंबईला जायला सगळ्यांनाच संधी भेटत नाही, त्याच्यामुळे माझी अशी इच्छा आहे की परभणीच्या महिलांनी इथं यावं आणि आनंद घ्यावा. आणि आमच्या बचत गटातून आम्ही आलो, तुमच्यासाठी आम्ही कलाकौशल्य म्हणजे खाद्यपदार्थ आमच्या सर्व बचत गटाच्या महिलांनी प्रत्येक वेगवेगळे आयटम आणलेत. परत आणखीन जे काय आम्ही घरगुती पदार्थ बनवतो ते पण आणलेत. तर महिलांनी परभणीच्या आम्हाला सहकार्य करावं, यावं, आमच्या स्टॉलला भेट द्यावी आणि म्हणजे आमच्याशी संपर्क साधावा. आणि मुंबईला जाऊन आपण जे महालक्ष्मी सरस करतोय त्याचा थोडासा आनंद घ्यावा. आम्ही जे आले मुंबईला, यूट्यूबवर सर्च केलं महालक्ष्मी सरस, तर खूप छान आनंद घेता येतो. ते आज इथं प्रत्यक्षात म्हणजे छोटी मुंबई आपली परभणी, जगात जर्मनी, भारतात परभणी, म्हणजे थोडं कुठंतरी महिलांनी आम्हाला सहकार्य करावं, आमच्या स्टॉलला भेट द्यावं, ही माझी परभणीकरांना कळकळीची विनंती.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.